नमस्कार. संस्था संगणकीकरण प्रशिक्षणाचा हा भाग तिसरा आहे. आपण मागच्या भागामध्ये लोनसाठी जे काही कॉन्फिगरेशन असतं ते बघितलं. कॉन्फिगरेशनमधून आपल्याला ज्या काही गोष्टी ज्या चेंजेस होतात दरवर्षाप्रमाणे, रेट ऑफ इंटरेस्ट झाला, क्रॉप सिलेक्शन झालं, स्केल ऑफ फायनान्स झाला, या गोष्टी आपण त्याच्यात बघितल्या. या भागामध्ये आपण एस टी लोनचं वाटप कसं करायचं ते आपण बघणार आहोत. एस टी लोनचं वाटप करण्यासाठी आपण जाऊयात आपल्या इंटरफेसमध्ये. इथे आपल्याला हा जो दुसरा टॅब आहे लोनचा, याच्यामध्ये जायचं आहे. आता याच्यात आपल्याला तीन स्टेप दिसतील, land declaration, credit limit, travel sanction आणि loan डिस्बर्समेंट. आपल्याला loan डिस्बर्समेंटपर्यंत जाण्यासाठी या तीन स्टेपनी जावं लागेल. तर प्रत्येक स्टेपची जी काही डिटेल आहे ते तुम्हाला आता ओमकार सर सांगतील. ओमकार सर,
तर बघा, पहिल्यांदा फर्स्ट तर तुम्हाला पहिल्या कॉलममध्ये तिथं तुम्हाला आले बघा की ॲडमिशन नंबर. जर तुम्हाला सभासदचा ॲडमिशन नंबर असेल तर तुम्ही तो तिथं सहा अंकी ॲडमिशन नंबर टाकू शकता. आणि समजा जर तुमच्याकडे सभासदचा ॲडमिशन नंबर नाही आहे तर तुम्ही तिथं सर्च ऑप्शनवर जाऊन सर्च सर्च ऑप्शनवर सर्च ऑप्शनवर जाऊन तिथं तुम्ही त्या सभासदचं नाव, सभासदचं फादर नेम किंवा सभासदचं आडनाव यापैकी तिन्हीपैकी काहीही टा टाकून तुम्ही तिथं सर्च करू शकता. पण सध्या तर इथं माझ्यापाशी सभासदचा ॲडमिशन नंबर आहे, तो मी इथं पेस्ट केला. पेस्ट केल्यानंतर बघा तुम्हाला इथं करायचं आहे टॅब.
वेबसाईट लोड होते,
बघा आता आता इथं आता इथं बघा खाली तुम्हाला एक कॉलम आला असेल, त्या कॉलममध्ये तुम्हाला ॲक्च्युली जे काय आपण जमिनीची पूर्ण इन्फॉर्मेशन भरली होती ती पूर्ण पूर्ण इन्फॉर्म जी आपण जमिनीची इन्फॉर्मेशन टाकली होती ती इथं आलेली आहे. म्हणजे बघा बघा ह्या तुम्हाला पहिला आलं आहे जमिनीचा सर्वे नंबर, प्लस तुम्हाला तिथं जमिनीची किंमत पण आलेली आहे, प्लस त्या सभासदाकडे जमीन आहे किती ती पण आलेली आहे. आता ही तुम्हाला पहिल्यांदा करायची आहे लँड डिक्लेअर.
लँड डिक्लेअर आपल्याला करायची आहे.
हां, त्यासाठी तुम्हाला इथं खाली एक प्लसचं चिन्ह आहे, त्यावरती करायचं आहे तुम्हाला सिलेक्ट.
प्लस
ते केल्यानंतर बघा तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. आता बघा ह्याच्यामध्ये आहे की के सी सी ख खरीप, के सी सी रब्बी किंवा नुसतं के सी सी, म्हणजे जी तुम्ही सभासदला जी तुम्ही कर्ज वाटप करणार करणार आहात ते कशामार्फत करणार आहात, म्हणजे के सी सी मार्फत का के सी सी खरीप मार्फत का के सी सी रब्बी मार्फत. आता बघा आपण पहिल्यांदा इथं करूया select K C C kharif. K C C kharif select केल्यानंतर बघा तुम्हाला इथं विचारते पीक, म्हणजे संस्था सभासदला कोणत्या पिकासाठी कर्ज वाटप करणार आहे. आपण इथं से सिलेक्ट केलं समजा सोयाबीन. सोयाबीन सिलेक्ट केल्यानंतर इथं ॲटोमॅटिकली तुम्हाला त्या सभासदचं जे काय त्याचा ही आहे विलेज आहे ते तुम्हाला इथं ॲटोमॅटिकली येईल. परत ॲटोमॅटिकली बघा इथं त्या सभासदाच्या जमिनीचा सर्वे नंबर प्लस ते ते टोटल जमीन आहे किती प्लस त्या जमिनीची किंमत ही ॲटोमॅटिकली इथं आपल्या सिस्टममध्ये शो होईल. कारण ही ही जी माहिती आहे ती आपण मेंबरशिपमध्ये ज्यावेळेस आपण त्यातला जो काही तिसरा पॉईंट होता जमिनीची इन्फॉर्मेशनचा एक तिसरा पॉईंट होता रजिस्टरचा, त्यावेळेस आपण ती सर्व माहिती इथं फिलअप केली होती, तीच इन्फॉर्मेशन इथं ॲटोमॅटिकली आलेली आहे. आता बघा तुम तुम्हाला इथं काय करायचे, जे काय वरची इन्फॉर्मेशन आहे तीच तुम्हाला खाली पण टाकायची आहे.
लँड डिक्लेरेशनसाठी आपल्याला इथं आता जी लँड आहे टोटल त्यापैकी किती लँडसाठी कर्ज वाटप करायचं आहे त्याची क्षेत्र आपल्याला इथं टाकायचं आहे. इथं आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत लँड डिक्लेरेशनचं. आपण इथं लँड डिक्लेअर करणार आहोत दोन.
इथं बघा आपल्याला जी काही जमिनीची जी काही किंमत असते जी तुम्हाला इथं त्या जमिनीची किंमत तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. समजा आपण उदाहरणार्थ टाकूया एक दहा लाख रुपये हेक्टरी एकरी. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथं क करायचं आहे सेव्ह. हां, ही पूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक खाली ऑप्शन आहे बघा सेव्हचा, तिथं तुम्हाला करायचं आहे सेव्ह.
खाली सेव्ह ऑप्शन
इथं बघा इथं तुम्हाला एक सक्सेस असा एक ही ही येईल मॅसेज. त्यानंतर बघा आता ह्यातली सेकंड स्टेप आहे क्रेडिट लिमिटची.
डिक्लेरेशनचं सभासदाची माहिती टाकून बघूयात. आता जेव्हा आपण सभासदाची माहिती परत एकदा ॲडमिशन नंबर टाकला तर इथं अगोदर डिक्लेअर्ड हा शब्द येत नव्हता, आता हा डिक्लेअर शब्द येतोय आणि आता आपण त्याचं कर्ज वाटप करू शकतो. बरोबर सर?
हां सर, आता बघा आपण ह्यातला सेकंड पॉईंट पाहणार आहोत क्रेडिट लिमिट. तो पॉईंटला आपण केलं सिलेक्ट क्रेडिट लिमिटला. आता बघा तुम्हाला ह्या पॉईंटमध्ये जे आता काही करायचं नाही, तुम्हाला फक्त इथं के सी सी खरीप हा ऑप्शन चूज करायचा आहे. तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे के सी सी खरीप आणि इथं जी काही ऑप्शन दिसते व्ह्यूचा त्याला करायचं आहे सिलेक्ट. आता बघा तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला एक तो सिलेक्टचा एक कॉलम आहे, त्या कॉलमला करायचं आहे तुम्हाला सिलेक्ट आणि आता फक्त तुम्हाला खाली करायचं आहे सेव्ह. ही सेकंडची सेकंड नंबरची स्टेप आहे ना ती खूप सिम्पल आहे. हे झालं तुमचं सक्सेस. आता बघा तुम्हाला ह्यातलाच पॉईंट आहे तिसरा सँक्शनचा.
आता आपण पहिलं झालं लँड डिक्लेरेशन, Credit Limit. आता आपण ट्रॅव्हल सँक्शनकडे चाललेलो आहोत. ट्रॅव्हल सँक्शनमध्ये
सेक्शनमध्ये बघा इथं तुम्हाला सभासदाचा ॲडमिशन नंबर हा कंपल्सरी टाकायचा आहे. तर बघा तुम्हाला इथं पुढे विचारते जे तुम्ही कर्ज जे वाटप करणार आहात ते कशामार्फत करणार आहेत, म्हणजे के सी सी मार्फत का के सी रब्बी मार्फत. आपण इथं सिलेक्ट केलं के सी खरीप. परत तुम्हाला इथं विचारते पर्पज. आता इथं पर्पज काय आलं, सोयाबीन. तुम्हाला त्या सोयाबीनला करायचं आहे सिलेक्ट आणि पुढं ऑप्शन आहे त्याला करायचं आहे सिलेक्ट व्ह्यूला.
जर एकाच सभासदाकडे दोनपेक्षा जास्त कर्ज वाटप असेल, म्हणजे समजा पाच एकर आहे, अडीच एकर त्याचं सोयाबीन, अडीच एकर ओनियन आहे, तर इथं त्याला दोन प्रकारे इथं दोन क्रॉप दिसतील. आपण मागेच या सभासदासाठी सोयाबीन मॅप करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे इथं फक्त सोयाबीन येते. आपण व्ह्यू करूयात.
व्ह्यू केल्यानंतर बघा इथं तुम्हाला पहिल्यांदा तर त्या कॉलमला करायचं आहे सिलेक्ट. इथं तुम्हाला जो कॉलम आहे त्या कॉलमला करायचं आहे सिलेक्ट. परत तुम्हाला इथं सिस्टम आपली विचारते स्कीम, म्हणजे जे तुम्ही सभासदला जे कर्ज वाटणार आहे, म्हणजे जे तुम्ही आता कर्ज जे सँक्शन करणार आहे ते कुठल्या स्कीम मार्फत करणार आहे. आपण इथं सिलेक्ट नॉर्मल स्कीम, ती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली करायचं आहे सेव्ह. हे बघा हे झालं तुमचं सँक्शन, म्हणजे तुम्ही संस्थेनं त्या सभासदला कर्ज केलं सँक्शन. आता ह्यातलीच आहे चौथी स्टेप. चौथी स्टेपचं नाव आहे loan disbursement.
आणि हे जे पॉपअप येत राहतात त्याच्यात आपल्याला पुढची काय स्टेप आहे ते पण दाखवलं जातं, मागची स्टेप पण दाखवलं जातं, रिलेटेड टास्क पण दाखवले जातात. तरी आपण याच्या थ्रू न जाता आपण परत एकदा मागे जाऊन मग आपण आता loan डिस्बर्समेंटवरती जातोय.
Loan disbursement. सभासा सभासदचा ॲडमिशन नंबर माहीत असेल तर तुम्ही इथं टाकू शकता, नाहीतर इथं नाव सर्च करू शकता. हे झाल्यानंतर बघा इथं खाली तुम्हाला एक ऑप्शन येते, त्याचं नाव असं विचारते की वाउचर टाईप, म्हणजे जे तुम्ही सभासदला जे तुम्ही कर्ज वाटप करणार आहात ते के सी सी काय कॅश न करणार आहात की ऑदर न ऑदर स्पर न करणार आहात. आता जास्त वेळेस तर आपण कॅश न सभासदला कर्ज वाटप करत नाही. तुम्हाला इथं करायचे batch I D select, generate new batch. इथं केल्यानंतर बघा इथं तुम्हाला खाली एक पर्टिक्युलरचा कॉलम आला आहे, त्यात तुम्हाला बघा के सी सी खरीप असं आले, कारण तुम्ही त्या सभासदला के सी सी खरीप मार्फत कर्ज वाटप करणार आहात, म्हणून तो तुम्हाला त्या कॉलममध्ये अमाऊंटच्या कॉलममध्ये समजा आता आपण असं समजूया की तुम्ही त्या सभासदला एक पन्नास हजार रुपयाचं कर्ज वाटप करणार आहात, तर तिथं तुम्ही ती पन्नास हा पन्नास हजार रुपये ती अमाऊंट तुम्ही तिथं टाका.
ती माहिती फिलअप केल्यानंतर तुम्हाला इथं खाली एक ऑप्शन येतो बघा सेव्हचा.
आता शेवटची जी स्टेप आहे की जी loan डिस्बर्समेंट करायची आहे. आता आपण बल्कमध्ये किती सभासद असतील, सर्व सभासदांमध्ये Land Declaration, Credit Limit आणि ट्रॅव्हल सँक्शन ह्या तीन स्टेप जेव्हा होतील तेव्हा आपण चौथ्या स्टेपवर जाणार आहोत, loan डिस्बर्समेंट. loan डिस्बर्समेंटवर गेल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले अशा प्रकारचा इंटरफेस येतो. आता आपण ज्या सभासदाला वाटप केलं होतं त्याच सभासदाबद्दल डिस्बर्समेंटचं हे बघणार आहोत प्रोसेस. ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला खाली प्रॉडक्ट डिटेल्स जे आहेत ते याच्यामध्ये काही माहिती जी भरायची बाकी आहे. त्यात आहे पर्पज. पर्पज आपण सोयाबीनसाठी दिलेलं होतं, त्याच्यामुळे इथं सोयाबीन येईल. ॲक्टिव्हिटी आहे डिस्बर्समेंट. व्हाउचर टाईप आहे. आता इथं कॅश आणि ट्रान्सफर. जर society कडे कॅश इन हँड असेल तर मग आपण कॅश थ्रू देऊ शकतो, पण जिल्हा बँकेकडून आपण बऱ्याचदा ट्रान्सफरनी घेतो, त्याच्यामुळे इथं ट्रान्सफर येईल. आता ट्रान्सफर केल्यानंतर इथं आपल्याला नवीन बॅच जनरेट करावी लागेल. जर बॅच जनरेट केलेली असेल तर इथं ती लिस्टमध्ये दिसते, नसेल तर आपल्याला नव्याने बॅच जनरेट करावी लागेल. न्यू बॅच जनरेट केलेली आपण. आता नवीन बॅच जनरेट केल्यानंतर आपल्याला इथं खाली जी आहे ती अमाऊंट टाकायची आहे. आपण इथं टाकणार आहोत पन्नास हजार. हे एक काढू का आता, पाच हजार झालं, पाच हजार करायचे.
ते नाही, ते मागचे आहे ते शून्य.
हां हां ओके, हे काढून टाकू
हां
आणि आता सेव्ह करूयात करूयात. जेव्हा आपण इथं अमाऊंट टाकतो तर तिथं एकदा इथं वर्ड्समध्ये आपण चेक करूयात की ती बरोबर आहे का आणि सेव्ह करूयात. सेव्ह केलं की current transaction fifteen thousand rupees only, yes. Disbursement detail टाकायचे आहेत. आता ह्या डिस्बर्समेंट डिटेलमध्ये आपल्याला काही माहिती विचारलेली की जी आपल्याला टाकावी लागणार आहे.
इथं बघा, इथं तु तुम्हाला जे काय आपण पहिल्यांदा माहिती इथं टाकली होती, उदाहरणार्थ इथं के सी सीचा रेट, व्याजचा रेट इथं इथं ॲटोमॅटिकली आला आहे बघा साडेचार टक्के, पेनल्टी आली दोन आणि परत आला आर ओ आय साडेनऊ टक्के. परत वरती बघा तिथं तुम्हाला के सी सीचा कालावधी आला आहे, म्हणजे जे तुम्ही सभासदला जे कर्ज वाटणार वाटणार आहात ते त्याचा कालावधी किती, इथं आपण सिलेक्ट केलं तर बारा मंथ ते तिथे ॲटोमॅटिकली आले. फक्त आता तुम्हाला खाली विचारते की फोलिओ नंबर, म्हणजे ती खातावणीचं जे तुमचं खातावणीचा जो काही न नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचा आहे, म्हणजे त्या मेंबरच्या खातावणीचा नंबर. उदाहरणार्थ आपण इथं समजा टाकलं एकशे बावीस नंबर आणि खाली करायचं आहे तुम्हाला प्रिपेअर.
तुम्ही आता इथं केल्यानंतर हे झालं तुमचं सक्सेस, म्हणजे स संस्थेनं त्या सभासदला पन्नास हजार पन्नास हजार रुपयाचं कर्ज वाटप केलं.
हे झालेले आता व्हाउचर प्रिपेअर. आता आपलं व्हाउचर सक्सेसफुली प्रिपेअर झालंय की नाही हे बघण्यासाठी आपण डॅशबोर्डवरती जाऊन इथं पेंडिंग व्हाउचरमध्ये सुद्धा बघू शकतो. त्या पेंडिंग व्हाउचरमध्ये आपल्याला
पहिल्यांदा तर तुम्हाला इथं वरती तारीख आहे बघा, ती तुम्हाला तिथं तारीख बाबा कोणत्या तारखेचं कन कोणत्या तारखेचं तुम्ही काम केलं आहे ती तारीख तुम्हाला तिथं टाकायची आहे.
कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत,
आणि इथं करायचं आहे व्ह्यू. व्ह्यू केल्यानंतर बघा इथं तुम्हाला ॲटोमॅटिकली खाली असेल की एक पन्नास हजार रुपयाचा कॉलम आला असेल, त्या कॉलमला करायचं आहे सिलेक्ट.
आणि जर आपण इथून आता हे सिलेक्ट करून पोस्ट केलं तर व्हाउचर पोस्ट होईल आणि ते नावे पडतील. आपण डिलीट करणार आहोत. जर आपली एंट्री चुकलेली असेल, समजा आपण एखादं कर्ज वाटप करतो एखाद्या सभासदासाठी आणि त्याच्यात आपली एंट्री जर चुकलेली आहे तर त्यातून आपण ती एंट्री कशा प्रकारे डिलीट करायची त्याबद्दल आता ओंकार सर आपल्याला सांगतील.
तर बघा तुम्हाला पहिल्यांदा स खाली सर इथं ऑप्शन आहे पेंडिंग पाउचरचा, ते पेंडिंग पाउचरला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं तुम्हाला तारीख विचारते, म्हणजे समजा तुम्हाला कोणत्या तारखेची एंट्री ही ही करायची आहे, डिलीट करायची आहे, ती तुम्ही इथं तारीख टाकून घ्या. तारीख टाकल्यानंतर इथं क पुढं ऑप्शन आहे व्ह्यूचा, त्याला सिलेक्ट करा. आणि खाली बघा आता ही एंट्री आपण आत्ताशीच केली होती की त्या सभासदला पन्नास हजार रुपयाचं कर्ज वाटलं होतं, ही एंट्री आपल्याला करायची आता उडवायची आहे. तर तुम्हाला तिथं त्या कॉलमला करायचं आहे सिलेक्ट आणि तिथं वरती ऑप्शन आहे बघा तिथं हां त्याला सिलेक्ट करून त्याला करायचं इथनं डिलीट.
मी येस डिलीट it करतोय.
तर इथं तुमचा वाउचर झाला डिलीट.
व्हाउचर डिलीट झालेला. आता व्हाउचर डिलीट झाला म्हणजे हा पूर्ण व्यवहार त्याचा डिलीट झालेला आहे.
हो.
आणि जर आता मला समजा की मला ही प्रोसेस परत पहिल्यापासून करावी लागेल.
नाही नाही आता ही तुम्ही Credit Limit आणि सँक्शन ही स्टेप तु तुम्ही आता केलेल्या केलेल्या आहेत. आता फक्त समजा तुम्हाला त्याच सभासदला जर परत कर्ज वाटप करायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट चौथी स्टेप करायची आहे, कुठली loan डिस्बर्समेंटची, कारण क्रेडिटची आणि सँक्शनची स्टेप ती तुम्ही अगोदरच केलेली होती.
अच्छा, ओके ओके अगोदरच केली म्हणजे इथून पुढचं प्रोसेस सोपी आहे.
सोपे.
आपण जर व्हाउचर डिलीट केलं तर व्हाउचर डिलीट केल्या केल्यानंतर डायरेक्टली आपलं जे ही प्रोसेस आहे loan डिस्बर्समेंटची ही फक्त इथं कॅन्सल होते, आपल्या इथपर्यंतच्या प्रोसेस सेव्ह असतात. ठीक आहे. आज आपण अल्पमुदतच्या कर्ज वाटपाबद्दलची प्रोसेस बघितली, त्याची loan डिस्बर्समेंट कशा प्रकारे करायचे ते बघितलं, नवीन वाउचर कशा प्रकारे क्रिएट करायचं आणि जर आपल्याकडून एंट्री चुकलेली असेल तर ते डिलीट कशी करायची त्याबद्दलची माहिती आता आपण घेतली. धन्यवाद. पुढच्या भागामध्ये आपण एम टी loan आणि एल टी लोनबद्दलची माहिती घेणार आहोत.